ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राहुरी तालुक्यातील कात्रड या ठिकाणी अठ्ठावीस एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास काही ग्रामस्थांनी मिळून घरफोडीच्या तयारीमध्ये असलेल्या पाच दरोडेखोरांपैकी एकाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. तसेच पाच जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदाशिव नाना सत्रे हे राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे राहतात. त्यांची कात्रड शिवारामध्ये शेतजमीन आहे. अठ्ठावीस एप्रिल रोजी पहाटे दीडच्या दरम्यान सदाशिव सत्रे यांच्या शेताच्या कडेला एक विना नंबरची झेनॉन पिकअप गाडी उभी होती. त्यावेळी ग्रामस्थांना संशय आल्यानं सदाशिव सत्रे, संदीप दांगट तसेच परिसरामधील काही लोक त्या गाडीच्या जवळ गेले. तिथे गाडीजवळ पाच अनोळखी इसम हातामध्ये लोखंडी टॉमी, सुरा, दोरी, कत्ती, स्क्रूड्रायव्हर, पान्हा घेऊन उभे असलेले दिसले. त्यावेळी तुम्ही कोण आहात, इथे काय करता असे ग्रामस्थांनी विचारलं असता आरोपी गाडी आणि त्यांच्याकडील साहित्य जागीच टाकून तिथून पळू लागले. तेव्हा ग्रामस्थांनी त्या पाच दरोडेखोरांपैकी शुभम शिवाजी माळी याला पकडलंय आणि पोलिसांच्या स्वाधीन केलंय. बाकीचे चार आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. पकडलेल्या आरोपीनं पळून गेलेल्या आरोपींची नावं आणि पत्ते सांगितले आहेत. सदाशिव नाना सत्रे यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम शिवाजी माळी तसेच सागर रमेश माळी तसेच सोनू माळी, रोहित पवार आणि सूरज बर्डे या पाच जणांवरती गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक समाधान फडोळ हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी. c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.